नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मक्का या प्लॉटवरती आलेलो आहे आणि मक्का पिकातील तणनाशकाबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. काही निवडक तणनाशक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत, तर तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम येतं सिंजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा. कॅलरीज एक्स्ट्रा जे हे लिक्विड फॉर्ममध्ये येतं, त्याचा डोस आहे 1400 ml पर एकर कॅलरीज एक्स्ट्राचा डोस आहे. जर तुमचा पंप 15 ते 20 लिटर दरम्यान जर असेल तर 140 ml तुम्ही पंपाला वापरू शकता. हो, ते लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याचा रिझल्ट खूप फास्ट आहे आणि मारण्यात पण खूप सोपं जातं. हो, त्यानंतर येतं आपलं BSF कंपनीचं टिंजर. टिंजर हे 30 ml पर एकर असा डोस आहे टिंजरचा. खूप दिवसापासून मार्केटला आहे, चांगले रिझल्ट टिंजरचे आहे. व त्यानंतर येतं आपलं बायर कंपनीचं लॉडीज. लॉडीजचे रिझल्ट पण खूप चांगले आहे. त्याचा डोस पण ॲज 115 ml पर एकरचा डोस आहे लॉडीजचा. व त्याच्याबरोबर तुम्ही आपलं ॲट्राजिन पावडर येतं, ॲट्राजिन पावडर तुम्ही वापरू शकता. व त्यानंतर येतं आपलं बेस्ट अग्रो लाईफचं टुप्रो. टुप्रो हे पण ॲज सेम टिंजर आहे, कंटेनर सारखेच आहे. ॲज 30 ml पर एकर याचा डोस आहे, चांगले रिझल्ट आहे. या प्लॉटवर आम्ही आलेलो आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी टुप्रो मारलेला आहे. चांगले तर नियंत्रण या ठिकाणी झालेले आहे टुप्रोनं. आम्ही कोणती मार्केटिंग करीत नाही, पण वास्तवाने आम्हाला सांगावं लागतं. आम्ही त्या प्लॉट व्हिजिट करतो वगैरे, कोणत्या याचे रिझल्ट चांगले आलेले आहे, तुम्ही शेतकरी वापरू शकता. चांगले रिझल्ट या टुप्रोने दिले आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तणनाशक मारत असताना तुमची जमीन ओली पाहिजे, जमिनीमध्ये ओल पाहिजे, तरच तणाचा नायनाट होतो, तण पूर्णपणे जातं, नष्ट होतं. जर जमीन जर ओली नसेल तर तणनाशकाचा रिझल्ट थोडा कमी येतो किंवा येतच नाही. त्यामुळे जमीन तुमची 100% ओली पाहिजे. किमान कमी एकदा तणनाशक मारलं 8 ते 10 दिवस त्याला तण नायनाट व्हायला लागतो. लगेच 3 ते 4 दिवसामध्ये तण जळत नाही. कमीत कमी 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण तण जायला लागतात. आणि जर तुमच्या मक्काच्या प्लॉटमध्ये जर लवा असा जर प्रकार, आता या मक्कामध्ये लवाळ होती मित्रांनो, लवाळ या अशा तणनाशकनं जात नाही, त्यामुळे तुम्हाला सेम्प्रा, आपलं धनुका कंपनीचे सेम्प्रा येतं, ते सेम्प्रा तुम्हाला मारावं लागतं लवाळीसाठी, तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.